श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या शनिवारी आहे ganeshjayanti. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला ganeshjayanti साजरी केली जाते. हिंदू धर्म मान्यतेनुसार कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपतीच्या आशीर्वादाने केली जाते. म्हणूनच भगवान गणेशाला प्रथम पूजनीय स्थान आहे. माघ महिन्यातील ganeshjayanti माघ विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी म्हणून देखील ओळखली जाते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचे नाव घेत नाही. आता संकटे येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता गणेश जयंतीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता या दिवशी आपल्याला काही झाडांची पूजा सेवा करायची आहे, पण त्या अगोदर आपण भगवान श्री गणेशांची पूजा करायची आहे. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता यानंतर सर्वात प्रथम भगवान श्री गणेशांना आपण अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. आता अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. तसेच बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, 21 दुर्वाची जुडी असेल, जास्वंदीचं फूल असेल तर या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण कराव्या. आता आपल्याला एका झाडाची पूजा करायची आहे. तर सर्वात प्रथम एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच थोडंसं कच्चं दूध आपण त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा देखील घ्यायचा आहे. मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा बनवणे शक्य असेल तर कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. या दिव्यामध्ये आपण चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. आता हा दिवा आणि हे पाणी घेऊन शमीच्या झाडाजवळ जायचं आहे. आता आपल्या इथे जिथे पण जवळपास शमीचं झाड असेल तर तिथे आपण जायचं आहे. मग अगदी मंदिराच्या बाहेर देखील आपल्याला शमीचं झाड बघायला मिळतं. तसेच एखाद्या रस्त्याच्या कडेला कुठेही शमीचं झाड असो तर तिथे देखील आपण पूजा नक्कीच करू शकता. आता लाजाळूपेक्षा शमीचं झाड हे मोठं असतं.
आणि लाजाळूसारखं शमीचं झाड दिसतं, पण शमीचं झाड हे आकाराने मोठं असतं, तसेच त्याला काटे देखील असतात. असे म्हटले जाते की प्रत्येक वनस्पतीचे स्वतःचे विशेष महत्त्व असते. प्रत्येक वनस्पतीमध्ये स्वतःची एक विशेष गुणवत्ता असते. काही वनस्पती सौंदर्य वाढवतात तर काही रंग, सुगंध, फळे आणि फुले यांचे विविध प्रकार सादर करतात. पण काही वनस्पती पूजेसाठीही खास असतात. यापैकी एक शमी वृक्ष आहे. शनीशी संबंधित या वनस्पतीचं नाव शमी आहे. शमी वनस्पती या जीवनातील सर्व वेदना आणि त्रास दूर करण्याचे काम करतात. या वनस्पतीची रोज पूजा करणे देखील खूप शुभ मानले जाते. पुराणानुसार भगवान श्रीराम यांनी लंकेवर हल्ला करण्यापूर्वी या विशिष्ट वनस्पतीची पूजा केली होती. एवढेच नाही तर पांडवांनी वनवासात असताना त्यांची शस्त्र अस्त्र या झाडावर लपवून ठेवली होती. म्हणूनच ही वनस्पती सर्वात शक्तिशाली मानली जाते. या शमीच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपलं दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होण्यास मदत होत असते. आता आपण शमीच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला आसन देणे शक्य असेल तर तुम्ही एखादं पान त्याखाली ठेवू शकता किंवा एखादा कागद ठेवला तरी पण चालेल. त्यावरती अखंड तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर आपण जे कच्चं दूध पाणी आणलं होतं ते देखील आपण शमीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर शमीच्या झाडाला आपण 11 प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आता आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ती शमीच्या झाडाजवळ व्यक्त करायची आहे. शमीच्या झाडाला आपण आपला उजवा हात लावायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसे फळ मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण शमीच्या झाडाजवळ सांगायचं आहे. आता आपली इच्छा मनोकामना सांगून झाल्यानंतर आपण शमीच्या झाडाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. आता शमीच्या झाडाची पूजा केल्यानंतर आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो किंवा कुणाच्या इथे गेलो तर आपण जी काही सेवा केली, जे काही उपाय केले तर ते फलदायी ठरत नाही. आता शमीच्या झाडाचा आपल्याला एक पान तोडायचं आहे. शमीचं झाड हे भगवान श्री गणेशांना अत्यंत प्रिय आहे. तसेच आपण भगवान श्री गणेशांना शमीचं पान देखील अर्पण करत असतो. आता आपण घरी हे शमीचं पान आणायचं आहे. त्यानंतर देवघरामध्ये आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हळदीमध्ये शुद्ध तूप टाकू शकता. त्या हळदीने प्लेटमध्ये स्वस्तिक काढावं. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कार्यही होत असतात. आता आपण तिथे चौमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही कणकेचा दिवा प्रज्वलित करू शकता किंवा मातीची पंती देखील चौमुखी पद्धतीने प्रज्वलित केली तरी पण चालेल. आपण जर या दिवशी देवघरामध्ये चौमुखी पद्धतीने दिवा प्रज्वलित केला तर चहू बाजूने येणारी विघ्न संकटे गणपती बाप्पा दूर करत असतात. त्यामुळे या दिवशी आपण देवघरामध्ये एक तरी चौमुखी दिवा जरूर प्रज्वलित करायचा आहे. कणिक मळत असताना आपण त्यामध्ये मीठ टाकायचं नाही तर चिमूटभर हळद टाकायची आहे.
तसेच तो दिवा आपण त्या स्वस्तिकवरती ठेवायचा आहे. आता या दिव्याला आपण हळदी कुंकू लावायचं आहे. चारही बाजूनं हळदी कुंकू लावावं, फूल व्हावं आणि यानंतर आता आपण जे शमीचं पान आणलं होतं तर ते शमीचं पान आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर त्याचा काही एक आपल्याला रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील अत्यंत गरजेचं आहे. आता हे पान आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपण गणपती अथर्वशीर्षचे पठण 3 वेळा करायचं आहे. आता तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या दिवशी आपल्याला ही सेवा करायचीच आहे. त्याचसोबत आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप देखील 108 वेळा करायचा आहे. आता जप करून झाल्यानंतर आपण जी काही शमीच्या झाडाजवळ आपली इच्छा व्यक्त केली होती, मग संतान प्राप्ती होत नसेल, विवाह जुळून येत नसेल किंवा नोकरी मिळत नसेल, जी काही इच्छा आपण शमीच्या झाडाजवळ व्यक्त केली होती तीच इच्छा परत आपल्याला गणपती बाप्पासमोर बसून व्यक्त करायची आहे आणि हे शमीचं पान आपण गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. यामुळे देखील आपल्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य तर दूर होतातच, पण आपली कठीण इच्छा देखील पूर्ण होत असते. आता हा उपाय जर तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन करणे शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊन देखील तुम्ही करू शकता, कारण की आपण जेवढे घरी पूजा सेवा करत नाही त्या तुलनेमध्ये मंदिरामध्ये पूजा सेवा केली जाते. तसेच मंदिरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा देखील असते. आता हे पान आपण तिथेच राहून द्यायचं आहे. आता यानंतर या दिवशी आपण बेलाच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. आता बेलाच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, तसेच भगवान भोलेनाथांना बेलाचं झाड हे अत्यंत प्रिय आहे. तसेच तिथे पूर्ण शिव परिवार असतो असे म्हणतात. बेलाच्या झाडाजवळ जायचं आहे. प्रथम एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल टाकावं आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच थोडेसे काळे तीळ देखील आपण त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि हे पाणी घेऊन आपण बेलाच्या झाडाजवळ जायचं आहे. आता जिथे पण जवळपास बेलाचं झाड असेल, शक्यतो भगवान भोलेनाथांचं मंदिर असलं की तिथे बाहेर आपल्याला बेलाचं झाड हे बघायला मिळतंच, तर तिथे जायचं आहे. आता तिथे आपण एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हे पाणी देखील आपण त्या झाडाला अर्पण करायचं आहे. आता ही सेवा अगदी तुम्ही संध्याकाळी सायंकाळी केली तरी पण चालेल, कारण की सायंकाळच्या वेळी बेलाच्या झाडाखाली माता लक्ष्मीचा वास असतो अशी मान्यता आहे. आता हे पाणी आपण झाडाला अर्पण केल्यानंतर आपण बेलाच्या झाडाला एक प्रदक्षिणा करायची आहे आणि तिथे बसून आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. त्यानंतर बेलाच्या झाडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती व्यक्त करायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांच्या काही अडचणी असतील तर त्या देखील तुम्ही सांगू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.